नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, सर्वप्रथम काल दिल्लीत झालेल्या भ्याड हल्ल्यामुळे आपल्या निष्पाप 8 ते 10 बांधवांना आपला जीव गमवावा लागला, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि तशीच एक भयंकर घटना प्रशासनातल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे आपल्या नंदुरबार जिल्ह्यात घडली, त्यासंबंधी थोडक्यात आपल्याला माहिती देतो. मित्रांनो, <clears throat> परिवहन खात्यातले नंदुरबार येथील अधिकारी यांच्या भ्रष्ट कारभारामुळे, यांच्या लाचखोरीमुळे नुकतंच काही दिवसापूर्वी, म्हणजे अगदी 15 दिवसापूर्वी 8 निष्पाप आदिवासी बांधवांचा मृत्यू झाला होता. तो मृत्यू खरं तर त्याला खून म्हटला पाहिजे. परिवहन अधिकारी जी लाचखोरी करता आणि त्यामुळे जे बेकायदेशीरपणे वाहनं चालवली जाता, त्यामुळे एका छोट्याशा वाहनात 50 प्रवासी घेऊन जात असताना झालेल्या अपघातामुळे आपल्या निष्पाप 8 आदिवासी बांधवांना आपला जीव गमवावा लागला होता. त्याच्यावरची शाई वाळते न वाळते तोच काल पुन्हा लहान बालकांच्या स्कूल बसला अपघात झाला. त्या 2 लहान बालकांचा मृत्यू झाला. मित्रांनो, मृत्यू झालेल्या या लहान बालकांचे जर घटनास्थळावरचे फोटो पाहिले तुम्ही तर मला वाटतं खचितच तुम्हाला 2 दिवस जेवण जाणार नाही. तथापि ज्यांच्यामुळे हे अपघात घडतात ते मात्र कुठेच कचाट्यात येत नाही. ज्यांच्यामुळे काही कुटुंबांवर खोलवर आघात होतो, आयुष्यभर ते कुटुंब रडत असतात, मात्र त्याला जबाबदार असणारे थेट परिवहन खात्यातले जे अधिकारी आहेत हे मात्र नामनिराळे राहतात आणि पुन्हा असे नवीन खून पचवायला तयार होतात. मित्रांनो, ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. नेमक्या याच अधिकाऱ्यांच्या विरोधात मी गेल्या 2-3 वर्षापासून सातत्याने तमाम पुराव्यांसह यांच्या वरिष्ठांकडे यांचे उद्योग सादर केले, यांच्या तक्रारी सादर केल्या, पण वरिष्ठही तेवढेच भ्रष्ट, तेवढेच नीच, तेवढेच नालायक आणि हरामखोर देखील. ते प्रत्येकच वेळेस आलेल्या तक्रारी आपल्या बुडाखाली दाबून ठेवता.
त्यामुळे सर्वसामान्यांचे जीवन, नंदुरबार जिल्ह्यातल्या आदिवासी बांधवांचे जीवन अतिशयच कष्टप्रद झाले. खायला वेळेवर अन्न नाही, कुठे प्रवास करायचा म्हटला तर जिवंत राहू याची शाश्वती नाही. याच संबंधाने 10 दिवसापूर्वीच मी नंदुरबारच्या ज्या जिल्हाधिकारी आहेत मितालीजी सेठी मॅडम यांना भेटून सगळ्या प्रकाराची कल्पना देखील दिली होती आणि त्यांनी मला तोंड भरून आश्वासन देखील दिलं होतं की या प्रकरणात मी पाठपुरावा करीन. मला वाटतं मित्रांनो, त्या संबंधाने काही पावलं उचलली गेली असती, हा कालचा अपघात होऊ शकला नसता. ही गाडी, हे जे वाहन होतं, हे जे स्कूल बस होती, ही रस्त्यावर चालण्याच्या कामाचीच नव्हती. ज्याला फिटनेस नव्हतं, ज्याला फिटनेस म्हणता, असं या वाहनाचं फिटनेस संपलेलं असताना देखील हे वाहन रस्त्यावर धावत होतं. आणि त्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ती स्कूल बस होती. लहानग्या बालकांना वाहून नेणारी स्कूल बस 100 फूट खोल दरीत कोसळली. अहो, दोन बालकं तर जागेवरच मेली, त्यांचे देह अगदी छिन्न विच्छिन्न झाले. त्यांचे फोटो पाहून मन विषण्ण होते. मात्र तेथील स्थानिक नेतृत्व म्हणा, स्थानिक पुढारी म्हणा, इतके निर्डावलेले आहेत की ते या परिवहन खात्यातील अधिकाऱ्यांच्या चमच्याने शेण ओरपता आणि या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता. त्यामुळे या दुष्ट नराधम अधिकाऱ्यांचे फावते. मित्रांनो, या संबंधाने अधिक माहिती घेऊन पुन्हा आपल्याशी बोलेल. तोपर्यंत माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर त्याला अधिकाधिक लाईक करून, शेअर करून, माझं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला अधिकाधिक सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि मोठ्या दुःखद अंतःकरणाने येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.